महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू शहरातील धनलक्ष्मी मंगल कार्यालय ते नूतन विद्यालय रस्त्यावर असलेल्या राजस्थानी मल्टीस्टेट बँक शाखा तसेच अध्यक्षासह इतर पाच जणांवर ठेवीदाराची फसवणूक केल्याप्रकरणी न्यायालयाने आदेशित केल्यानंतर सेलू पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये सोमवार दहा फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेलू शहरासह राज्यात ज्ञानराधाचे प्रकरण गाजत असताना ग्राहकाची राजस्थानी मल्टीस्टेट बँकेनेही फसवणूक केल्यामुळे गुंतवणूक करणाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरात मोठा गाजावाजा करत या राजस्थानी मल्टीस्टेट बँकेची सुरुवात झाली होती, परंतु काही महिन्यातच ठेवीदारांना चुना लावून या बँकेने येथील संपूर्ण कामकाज बंद केले. ते अद्यापही बंदच आहे. अशा वेळी स्थानिक संचालक मंडळाच्या विश्वासामुळे आणि बँकेची चौफेर असलेल्या प्रगतीमुळे अनेकांनी या बँकेत ठेवी ठेवल्या होत्या. ज्ञानराधाला घरघर लागताच डळमळीत झालेले ठेवीदार एकमेकाकडे चौकशी करत असतानाच या बँकेने वर्षपूर्ती तर सोडाच, सहा महिन्याच्या आतच गाशा गुंडाळला आणि बँकेला तेव्हापासून लागलेले टाळे आजही त्याच अवस्थेत आहे. ठेवीदार, स्थानिक संचालक मंडळ आणि बँकेचे संचालक मंडळ ग्राहकांना, ठेवीदारांना विश्वासात घेण्याऐवजी हेटाळणी करत असल्याचे लक्षात येताच अभय लक्ष्मीकांत सुभेदार या ठेवीदाराने पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शाखेत भेट दिली आणि त्यांनी बचत खाते क्रमांक चौसष्ट ऑब्लिक पाच एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी चार लाख पन्नास हजार रुपये तीस दिवसासाठी डिपॉझिट केले होते. अभय सुभेदार हे मुदत संपल्यानंतर बँकेत रक्कम काढण्यासाठी गेले असता आणि रीतसर विड्रॉल फॉर्म भरून दिला तेव्हा यातील नमूद आरोप आरोपींनी अरेरावीची भाषा करत शिवीगाळ करून धमकी दिली. तसेच तुमचे पैसे देऊ शकत नाही, तुम्हाला काय करायचे ते करा असे सुनावले.
बँकेकडून करण्यात आलेल्या या फसवणुकीच्या विरोधात अभय सुभेदार यांनी J M F C court Selu यांच्या न्यायालयात गेले असता न्यायालयाने दोन हजार पाच अब्लिक दोन हजार पंचवीस सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कलम एकशे छप्पन आदेशित केल्यामुळे अभय सुभेदार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस कलम चारशे वीस, चारशे पाच, चारशे सहा, एकशे वीस ब, दोनशे अठरा, पाचशे चार, पाचशे सहा भादवी अन्वये Rajasthani multi state cooperative credit society limited Parli Vaijnath, संस्थापक अध्यक्ष चंदूलाल मोहनलाल बियानी, उपाध्यक्ष बालचंद लोढा, सचिव बद्रीनारायण बाहिती, सहसचिव पी डी अग्रवाल, कोषाध्यक्ष विजय प्रकाश लड्डा, सर्व राहणार परळी, शाखाधिकारी नंदकिशोर सोमानी राहणार सेलू अशा बँक शाखेसह अध्यक्ष आणि इतर पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मारुती जाधव पुढील तपास करत आहेत.